बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण पंचवीसावे. गावात लाईट आली आणि सगळं गाव बदललं. चावडीत याकच रेडिओ होतं, शिलावर बोलते आलं. सांजला चावडी भरून बापय माणसं रेडिओ ऐकत बसायची. घरादारात लाईट आली, तिच्या मागोमाग रेडिओ बी आली. सांजला चावडी मुखी झाल्यागत झाली. पाटलाची दळपा कांडपाची गिरण होती, ती इंजिनावर चालायची. तिला ईज मिळाली, ती पहिल्या परात जोरात फिरायला लागली. बायका कोंबड्याच्या आधी उठायच्या, गीतं म्हणी जात्यावर दळायच्या. गिरणीमुळं सगळं मागं पडायला लागलं. बायकांच्या अंगात आळूस शिरला. त्या उजेड झाला की मग हातरून सोडायला लागल्या. रातव्याला ऐकू येणारी गीतं बंद झाली. चुकून माकून माझ्या सारीच कोणतरी जात्यावर बसायची आणि म्हणायची, दळण दळितान शिनली माझी काया, माझ्या ग बंधवाची गिरण आली अनसया. माझ्या बाई बंधूजीला दुवा देती लेकी सुना, सासू सासऱ्याच्या राजी बाई दळणाचा आला इट. गिरण माझी अनसया, धाट बंधवा तिचं पीठ. जळू जळू सासूबाई जळू तुमचं जातं, दळ म्हणायला तुमचं काय जातं. सासू आत्तीबाई दळू कांडू मेल्या, आमच्या राजामंदी गिरणाबाई आल्या. मी कान देऊन गीत ऐकायची. गीतांचा सूर तोच, बोल बदलल्यालं. बायका गिरणीत जाऊन महिन्याचं दळाप कांडाप एकदम करायला लागल्या. घडत्याला चांगलं वाईट काय बी कळेना, काहीतरी चुकल्यागत वाटायला लागलं. माहेराची आठवण झाली. रामाचा मुसळानं पडल्याला दात नजरत आला आणि हसूच आलं. आता हळूहळू मुसाळ जात फैन दिकपाल जाणार म्हणून जीवाला डाचलं बी. माणसाचं सकाळचं चहा पाणी झालं असेल नसेल तवरच माझं भावकीतलं चुलत सासरं खंडू बाळासाहेब घरात आलं. मी खांद्यावरला पदर डोसक्यावर घेतला. माझ्या परास वयानं धाकलं खरं, मानानं मोठं. भावकीत एवढाच माणूस शाना सुरताने शिकल्या सवारल्याला. तालुक्याच्या सरकारी दवाखान्यात कामाला होतं. कामाबिगार कुणाच्या घरात जाणार नाही. एवढ्या एरवाळी काय काम काढलं असेल, मी विचारात पडलो. बाळासाहेबच म्हणाल, वहिनी अक्कू कुठं आहे?
ती काय परड्या अंगाला तोंड धुवायला गेली या, बसा की. मी बसाय पोतं टाकलं. बसा येळ नाही, लवकर आवर म्हणावं तिला, तालुक्याला जायचं आहे. तालुक्याला कशाला हवं? माझ्या ध्यानीमानी कायच ना. बाळासाहेबच जोर लावून म्हणाल, मुलाचं ऑपरेशन करून घ्याला, बाद झालं की आता दोन पोरग. खरं बाळासाहेब, मी बोलायची थांबलो. वहिनी तुझं आणि काय खरं बिरं? काय नाही खरं, एवढ्या लवकर ऑपरेशन करायचं? पुरीच्या पोटाला लेक नको, एवढ्या वखत थांबूया. बाळासाहेबांनी माझ्या बोलण्याचा राग आला. आणि तिसऱ्यांदा बी पोरगा झाला तर कुठं रांडाच्यांची इस्टेट उतू जायला या. तू गपरा वहिनी, अक्कूला आम्ही घेऊन जाणार. वय खरं तिच्या मालकाला विचारायला पाहिजे होतं. काय विचारायचं? रत्नासारं देवानं दोन पोरगं दिल्यात आणि आता काय पाहिजे तिला? ह्यासनी चांगलं सांभाळ म्हणावं. तेवढ्यात अक्कू पदराला तोंड पुसत आली. अण्णा काय झालं का? भयाय काय नाही, तू आवर लवकर, आपल्याला तालुक्याला जायचं आहे. कशाला? तू बी वैनिक सारखं तेच विचारू नकोस. ऑपरेशन करायचं आहे तुझं, मुलं बंद व्हायचं. ऑपरेशन? मी नाही बाबा यायची, पोटबीट फाडून ठेवतील. अक्काताई नाही म्हणत्याली ऐकून माझ्या जरा जीवात जीव आला. खरं बाळासाहेबच ते कुठलं ऐकायला. म्हणाल, पोट फाडून माणसं मारीत नाही तिथं, पहिली टाक्याचे ऑपरेशन करीत नाहीत आता, लाईटी वैली आली आता, तुला कळायचं बी नाही. चल आवर लवकर आणि धाकट्या मुलाला तेवढं संघ घे. अण्णा मला भ्या वाटतंय. कसलं? मी नाही तिथं. काय तुला एकटीला लावून द्यालोय? तरी बी नाहीच यायची बाबा. अण्णा तुझा नखरं करू नकोस, गावातल्या बी बायका आहेत की ऑपरेशनच्या, तू एकटीच नाहीस. चावडीच्या दारात गाडी थांबली या, आवरणी लवकर ये म्हणत बाळासाहेब गेलं बी. अक्कू आवरा आवरा करत्याली बघून माझ्या गळ्याला औंढा येऊन लागला. अक्कू जाणार होय ग तू ऑपरेशन करून घ्यायला? होय. मग लेक नको होय ग तुझ्या पोटाला? आता द्यायला नाही देवानं, त्याला काय करूया? दोन पोरग रगड झालं.
तू बी ऐकू नको माझं, मीच खुळी, मलाच काय कळत नाही. डोसकं धरून रडतच खाली बसलो. अक्कू मुलाला घेऊन जवळ आली. आई, तू का उगाच रडालीस? अण्णा म्हणतोय ते काय लबाड नव्ह. हाय दोन पोरग, त्यासनी साजरं सांभाळायचं म्हणत अक्कू बी गेली आणि मला धोरड कोसळलं. वळवाच्या ढगागत मन घरभर पळायला लागलं. सांज करून अक्कू आली. माझं डोळे रडून रडून सुजले आलं. गडबडनं उठलून विचारलं, केलं व्हय ग ऑपरेशन? व्हय केलं, काय कळाय बी नाही बघ. कसली बारकी नळी पोटात घातली आणि ऑपरेशन केलं. धर मुलाला, दावतो तुला. अक्कून ऑपरेशनचा जागा दावला. अरे माझ्या कर्मा, शेवटाला तुमचंच खरं केल्यासा. आता गप्प बसल्या बिगार माझ्या हातात दुसरं काय बी नव्हतं. अक्का त्याला बाळत होऊन वरीच मागं सरलं. धाकटा सागर रांगता रांगता पावलं टाकायला लागला. शिवा अंगापिंडानं गुटगुटीत होता. सागर सडपातळ तुरकाटी सारा दिसायचा. त्याला पाय आलं तसा दारात गल्लीत पळायचा, मातीत खेळायचा. शिवाला राजेरामाच्या दुकानातनं पाटी पेन्सिल आणून दिली आली. तो कट्टीवर पाटी घेऊन रेगोट्या वडीत बसायचा. चुकून माकून कुणाचं ढ्वार शिरडू आलं की पाटी तिथंच टाकून आरडायचा. आई आई, मसरा आल्यात बघ, लवकर बाहेर ये, मूल गावतंय बघ, म्हणत मोठ्यानं रडायचा. मी नाहीतर आकू गडबडनं बाहेर जायचो. सागरला उचलून घरात आणायच्या. खरं तो काय केल्या घरात थांबायचा नाही. असा घरात आणून सोडला की लगेच गल्लीत पळायचा. परत शिवाचा कालवा ऐकू यायचा. अक्कू म्हणायची, आता हातातलं काम टाकून किती अडवायचं ह्या पोराला? काय अंगावर घालत्यात ते? येऊ दे काय आला असलं तर. शिवाला दम निघायचा नाही. आम्ही कोण नाही गेलो की आई ग आई ग करत आपण जायचा. सागरला कवळ्यात मारून त्याचं पेसोळ करीत घरात ओढून आणायचा. एकमेकाला जपत कडपथुरा सहज राहावा र लेकानो, मी म्हणायची. शिवाचं कौतिक वाटायचं. दोघं नातू दारा घरातनं खेळत्यालं. त्यांच्याकडं बघितलं की ताण भूक इसराय व्हायचं. घर कसं भरल्या गोकुळागत वाटायचं. बाई, कवा तरी माझीच दिष्ट लागायची. नातवांच्या कौतिकात दिस वाऱ्यागत मागं पळत्यालं. आणि एक दिवस सकाळच्या पारी जावई बाट बिस्तारा घेऊन मुंबईसनं आला. गिरणीत संप झाल्याला. कवा मिटायचा काय बी ठावं नव्हतं. गावातलं बी सगळं मुंबईवालं गावाला आल्यालं. मालकाचं काम बंद पडलं, त्यानं अक्कू बी काळजीत पडली. जावई दोन महिने राहिला आणि अक्कूला पोरासनी घेऊन आपल्या गावाला गेला.
हिथं राहायला मनाला पटत नाही, आपल्या गावाघरात कसं बी राबून पोट भरताव असं म्हणाला. मठात बाबा बसल्यागत मी एकटीच घरात राहिलो. लेक नातू नाहीत, त्यानं घर अंगावर यायला लागलं. घरादारात माणसा कानसात बसलो तरी कुठंच करमना. कसं तरी दिवस माफीत महिना दोन महिनं काढलं आणि बेलवाडीला गेलो. घरात सगळी माणसं होती, खरं आक्कू नातू जावाई कोणच दिसनात. मला बघून सासू सासऱ्याची तोंड काळी पडली आणि कपाळावर एक एक आटी चढली. कायच ध्यानात येईना. इनीनं दिलेला पाण्याचा तांब्या हातात घेतच विचारलं, आक्कू कुठं दिसत नाही ती आणि पोरं कुठं आहेत? आता ती आमच्याजवळ कशाला राहील बाई? तिनं मांडली सवती चूल. तुमची लेक कोण काय बोलणार? इनबाई एवढं बोलली आणि गप्प झाली. मला तोंडात चपली मारल्या गत झालं. गुमान पायावर पाणी घेतलं आणि घरात आलो. कवा राहिली सवती? झाला बाई आठवडा. कुठं गेल्यात राहायला? कुणी इमलं बांधून ठेवल्यात? आहेत परड्यातल्या घरात. इनबाई विचारेल तेवढंच मोजकं बोलायला लागली. इवाई योग सबूत बोलायच्या आधी उठून बाहेर गेला. इनबाई खाली मान घालून चुली पुढंच काय बाय करते आली. खिनभर कोणच बोलेना. मीच म्हणालो, काय भांडल्या बिंडल्या सा? तशी इन आवाज चढवून म्हणाली, भांडाव कशाला बाई, बापू पाडेकराची लेख ती. एवढं ऐकून खिनभर बसल्यासारखं केलं आणि उठलो. मधलं गटार लावून परड्यातल्या घरात आलो. इवायाचं हत्तीसारं दोन रेडं होतं. घरची आवतणी आणि म्हशींचं गिराईक रेड्यासनी मिळायचं. त्यावर इवायाचा वर खर्च भागायचा. रेडं कायम शेतातल्या घरात वस्तीला होतं. गावापासून शात लांबच्या पल्ल्याचं. म्हशीचं गिराईक एवढ्या लांब जायला कट्टाळा करायचं. आकूचं लगीन झालं. त्याच्या दुसऱ्याच वर्षी दोन सुना हाताबुडे आल्यावर हे परड्यातलं लग्गी गोट्याचं घर बांधल्यालं. त्याच घरात आकूनं सवती चूल मांडली आली. रेडं परत शेतातल्या घरात गेलं आणि रेड्यांचं गिराईक कमी झालं. त्यानं इवाई चौताळ्याला असं मनात येवजीत गोट्याच्या दारानं आत गेलो. गोटा उकरून भुई केली आली. ती अजून वाळायची आरत कच्चीच होती. अक्कून गडबडनं पोतं बसाय दिलं. त्यावर बसलो. सागर घरातच होता. तेला मांडीवर घेतला. शिवा कुठं बाहेर खेळाय गेल्याला. त्यो बी गावाची आई आली, गावाची आई आली म्हणत बाजूला येऊन बसला. जावई घरात नव्हता. पोरांचं मटाटा मुक्क घेतलं आणि अक्कूला सगळं बयाजवार विचारलं.
जावयाची मुंबई सुटली आणि दोन महिन्यातच भिकचं बेलं हातात घ्यायची वेळ आली. पदरात सापिका नाही तर घरात कुठनं येणार? बिचारा पिप्पळगावच्या खाटक्याची बकरी राखाय म्हणून राहिला होता. अक्कूचं दीर सासरा माझ्या जावयाचंच पैसे मिळतात तवर गोड होती. गिरणीतली नोकरी गेली तसं घरासकट घराचं वास बी फिरलं की. रोज सांजला दीर सासरा दारू खाऊन यायची जावया संग. अक्कू संग भांडण उकरून काढायची. दोन्ही नंदा माहेरावरून घालून पाडून बोलायच्या. बाला कसा मारला, भाऊ कसा तुरुंगात खडी फोडालाय आणि हिचा नकरा बघा म्हणायच्या. त्यांच्या हातात तेवढंच कुलीत गावल्यालं. माझी मी सवती राहणार, तुमच्यातनं मला राहायचं नाही. रोज उठून कोण डोंबाऱ्याचा खेळ करीत बसणार? अक्कू अशी म्हणाली आणि आगीत त्याल वतल्यागत झालं. सासरा दीर जावयावर धावलं. सासूमध्ये पडली खरं, सासऱ्याच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. सुकाळीच्या तू नुसतं बायकोचंच ऐक, ती कान फुकतीनी तू नुसता नंदीबाईला सारा बाण हलीव. बायकोचा पदर धरून तिच्याच वंजळीनं पाणी पी बाईल भाड्या. बायकोचा बैल धराय बैल. आपलंच बा भाऊ म्हणून जावईच पडती बाजू घ्यायचा, खरं त्यांचा दांडा टाईट असायचा. रोज रात्री दारव्हा खाऊन सगळ्यांची तोंड गिरणीच्या पट्ट्यागत चालायची. एकाच गोष्टीचं पीठ रोज पडायचं. जावयाला अक्कूला ह्या रोजच्या भांडणाचा it it आला होता. एक दिवशी जावयानं रेड्यांची दावी सोडली. बाडवाला, तुक्या काय करतोस हे? रेडं नेऊन शेतातल्या घरात बांधणार आणि पोरं घेऊन इथं राहणार. रेडं नेऊन शेतात बांधलास आणि माझं रेड्याचं गिराईक तोडलास. लई जड जाईल बघ तुला हे. काय जड जायचं ते जाऊ दे, माझी सोन्यासारी पोरं तुमच्या ह्या रोजच्या धुमडीत मरतील. म्हातारा सुदीत होता. हात पसरून रेड्यांच्या आडवा आला. तुक्या ऐक ऐक माझं, माझी कमाई तोडून तुला रेडं घेऊन नाही जाऊ द्यायचा मी. तुझी कमाई काय आडवी मारायची आहे मला? बाबा बऱ्या बोलानं बाजूला हो. जावई आवाज चढवून म्हणाला, तुला रेडं नेऊन शेतात बांधायचं आहेत ना मग मग घाल माझ्या अंगावर आणि जा पुढं. म्हातारा रेड्यांच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. जावयानं खांद्यावरचा चाबूक हातात घेतला. बाबा बऱ्या बोलानं बाजूला हो, नाहीतर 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 काय करशील राय? नाहीतर उद्या सगळं गावच बोलल लेकानं बाला मारला म्हणून. लेकाचा अवतार बघून सांजला बघतो र तुला.
म्हणत म्हातारा बाजूला झाला. जावयानं रेडं नेऊन शेतातल्या घरात बांधलं. डबरं पडलेला गोटा उकरून बडावण्यानं बुडवून भुई केली. अक्कूनं जेवणाला लागतेली चार भांडी सासूकडं मागितली, खरं सासूनं दिली नाहीत. अक्कू भांडण करून तिला लग्नात आलेली तांब्याची घागर घेऊन बाहेर पडली. जावयाचं रेडिओ होतं, हातात घड्याळ होतं, ते दोन्हीला अवघ्या शंभर रुपयाला ऐकलं. अक्कूनं त्याच पैशाची लागणारी बारीक सारीक भांडी, याक लाकडाचं बारकं कपाट आणि चूल उतुरासनं आणली. एक घागरने अंगावरच्या कपड्यानं बाहेर पडलेल्या अक्कूनं परड्यातल्या घरात सवती चूल मांडली. भातुकलीच्या खेळागत संसार सुरू झालेला. लिकीच्या तोंडानं सारं ऐकून घेतलं. अक्कू डोळ्याला पदोर लावून सगळं सांगत्याली. गप लेकी गप, नको घोर लावून घेऊस, मी अजून माप राबणारी जिती हाय म्हणालो. लेकीला धीर दिला. सांज झाली तसं अक्कूला म्हणालो, अक्कू शिवाला माझ्या संग घेऊन जातो, एकटीला घर खायला उठतंय बघ. आणि शिवाला घेऊन वाटायला लागलो. घरात आलो. चुलीत इस्तू करायच्या आधी कणगीतलं भात उसिपलं, पायली भरचं जुंदळं घेतलं, दोन खेपत पाटलाच्या गिरणीवर दळून कांडून आणलं. दुसऱ्या दिवशी गडबडनं जेवण केलं. शिवाला वाढलं, त्याला जाऊपाशी ठेवला. बुट्टीभर तांदूळ आणि पिठाचं गटळं घेऊन बेलवाडीच्या वाट्याला लागलो. जाताना लेक, जावई, नातू अशी खाणारी तीन तोंड नजरत दिसायला लागली. दिसादिस जाऊन त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करून आलो. सध्याला तरी लेकीनं मांडलेला सवता सुबा उपलाण्यावानीच होता. अक्कू नको म्हणत असताना बी महिन्या दोन महिन्याला तांदळा पिठाची बुट्टी पुचती करायला लागलो. अक्कूनं गावातल्या पेंढरवाड्याचं शात भागानं घेतलेलं. पोटापुरतं दाणं दुणं यायचं, खरं माझा जीव राहायचा नाही. लेकीच्या परपंजाचा घोर लागल्या गत झाल्यालं. दोन तीन महिन्यातच तांदळाची बुट्टी पोच करून यायची. अक्कूनं भैरवाडीसनं आलदरीनं एक शेळी आणली आली. तिला घेऊन रोज एकाच्या बांधाला राबाया जायची. एखादं दुसरं करडू एकूण मोठा खर्च भागवायची. जुगुतुगू करून दोन वर्षातच अक्कूच्या परपंचाचा मीळ बसायला लागला. माझा जीव जरा निश्चिती झाल्यावानी झाला. शिवाचा घोर नव्हता. तो दिसभर दिराच्या धाकट्या लेकासंग साळत जायचा. दिराचा थोरला ल्योक साळत नंबरानं पास होईत होता. साळत हुशार निघाला. खडकची खडी फोडून लोकांच्यात राब राबून हाडाची काडं करून दिरानं त्याला मांदाळी शाळा शिकवली. खटपट करून सरकारी नोकरी बी लागली. दिराचा आनंद कशातच मावण्याजोगा नव्हता. घरात दूध आटवून त्याचं पेढं बांधलं आणि वाजाप लावून सगळ्या गावाला वाटलं.
धीराचा योक लोक मार्गाला लागला आणि माझा एकचा योक लोक तुरुंगात खडी फोडतोय. उद्या धीर छाती फुगवून माझ्या मोहरनं जाईल. धीराचा लोक नोकरीला लागला ह्याचं बंगाळ वाटीत नव्हतं, खरं धीराचा बदललेला स्वभाव काळजाला घरं पाडायचा. आई भागुबाई सटवी रांडनं काय लिवलंय ग माझ्या नशिबात. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.